यानंतर STच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आहे, कारण कोरोनाच्या संकटात STचा डोलारा कोलमडण्याच्या उंबरठ्यावर असल्याचं पाहायला मिळतंय. कारण STच्या खात्यामध्ये अगोदरच ST महामंडळ तोट्यामध्ये होतं आणि कोरोनाच्या काळामध्ये ST महामंडळाच्या तोट्यामध्ये भर पडली आहे. त्यामुळे राज्यातल्या सुमारे 1 लाख ST कर्मचाऱ्यांना आता या महिन्यामध्ये पगार मिळणार नसल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. लॉकडाऊन आणि कोरोनामुळे राज्यातील ST सेवा जवळपास बंद आहे. त्यामुळे STच्या पूर्वीच्या तोट्यामध्ये corona काळामध्ये सुमारे 2200 कोटींची भर पडली आणि यामुळे ST महामंडळाने सरकारकडे तातडीनं 480 कोटी रुपये अर्थसहाय्याची मागणी केली आहे. पैसे मिळाल्यास ST कर्मचाऱ्यांचा पुढील पगार होणार आहे. आधीच बहुसंख्य ST कर्मचाऱ्यांना गेल्या महिन्यामध्ये निम्मे पगार देण्यात आले आहेत. सध्या राज्यामध्ये 100 दिवसांपासून ST जवळपास ठप्प आहे, तर क्षमतेच्या फक्त 10% गाड्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. STची आर्थिक स्थिती नेमकी कशी आहे त्यावर एक नजर टाकूया. corona काळाआधी STला 5000 कोटींचा तोटा होता. कोरोनाच्या काळामध्ये तोट्यात 2200 कोटींची भर पडली आहे. दिवसाला 2200 कोटींऐवजी आता 20 लाखांचं उत्पन्न मिळत आहे. तर दुसरीकडे कोरोनामुळे 100 दिवसांपासून STची सेवा ठप्प आहे. STकडे 18,500 बसेस आहेत. corona काळामध्ये 1800 बसेस सुरू झालेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्षमतेच्या केवळ 10% बस सुरू आहेत आणि त्या रस्त्यावर आहेत आणि विविध पुरवठादारांचे 800 कोटी रुपये सुद्धा ST कडून थकलेले आहेत. यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये एक महत्त्वाची बातमी आहे, कारण पिंपरी चिंचवड पालिका प्रशासनानं या सगळ्या पिंपरी चिंचवड क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करणाऱ्या खाजगी डॉक्टरांना नोटीस बजावली आहे, जे डॉक्टर आदेश देऊन सुद्धा कामावर हजर राहत नाहीयेत. अशा सगळ्या डॉक्टरांना पुढील 24 तासांमध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत, नाहीतर कारवाई करण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. कामावर न आल्यास थेट नोंदणी रद्द करणार असल्याचं बजावण्यात आलंय. पण आपल्याला योग्य मानधन मिळावं, विमा संरक्षणाची लेखी हमी मिळावी अशी या डॉक्टरांची मागणी आहे. डॉक्टरांच्या संघटनेनं ही मागणी केलेली आहे. पुण्यातील कोरोनाची महामारी महिन्याभरामध्ये नियंत्रणात येईल अशी आशा आणि विश्वास पुण्याचे जिल्हाधिकारी नवलकिशोर राम यांनी व्यक्त केलेली आहे. मुंबईच्या धर्तीवरच पुण्यातल्या corona बेडचा ऑनलाईन डॅशबोर्ड तयार केलेला असून त्यामध्ये एकही रुग्ण उपचारापासून वंचित राहणार नाही यासाठी खबरदारी घेतली जाणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटले आणि त्यासाठी तातडीनं 250 ऑक्सिजन बेड्स तयार केले जाणार आहेत. याबाबतच मुंबईच्या धर्तीवर पुण्यात सुद्धा स्वतंत्र कोविड हॉस्पिटल उभारण्याचा निर्णय झाल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्याशी corona संबंधितांच्या सगळ्याच विषयांवर बातचीत केली आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
सर, कालपासून बैठकांचा एकदम धडाका सुरू आहे, काय पॉलिसी बदलते?
नाही, बैठक तर आमच्या रोज सुरू असते. काल आपण जसं सांगितलं की सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी ते आपले मुंबईचे कमिशनर चहल सर आहे याच्यासोबत बैठक लावली होती, आम्ही सगळे होतो आणि त्या बैठकीत बरेच काही नवीन सूचना आमच्या समोर आला. मी मात्र एक दोन गोष्टी सांगू इच्छितो. ठीक आहे, मुंबईमध्ये जे काम झालं त्याच्याकडून बरेच काही गोष्टी आम्ही शिकणार आणि त्या हिशोबाने आम्ही करू. पुण्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक दोन इश्यूज आहे की लॉकडाऊन आम्ही जेव्हा जाहीर केला त्याच्यानंतर आम्ही टेस्टिंग खूप अचानक वाढवली. तुम्ही फक्त एकदा फिगर पहा तर तुम्हाला कळेल की परवाचा 8,500, इनफॅक्ट कालचा 10,500 टेस्ट, म्हणजे 10,500 टेस्ट एक जिल्ह्यामध्ये होत असेल तर जो हिट रेट काही कारणामुळे जुलैमध्ये वाढला त्या याच्यामुळे आमच्याकडे पेशंटची संख्या खूप वाढली. बेसिकली याचे दोन परिणाम आहे. एक बाजूला काही काही ठिकाणी हॉस्पिटल बेडच्या अडचण लोकांना झाला, पण दुसरा बाजू असा आहे की हे पेशंटची संख्या खूप वाढल्यामुळे शेवटी जो आमचा कंटेनमेंट आहे किंवा जो आयसोलेशन आहे हा पण खूप चांगला त्याचा रिझल्ट येतो. मात्र कसं आहे की हॉस्पिटल बेड्सच्या बाबतीत जे काही एक्सरसाइज करायचे असेल ते आम्ही ऑलरेडी सुरू केलेला होता, आता अजून थोडासा नव्याने करतो.
बेड्स मिळत नाही आणि त्याऐवजी त्यांचा जीव जातोय. तर तुम्ही नेमकं काय आदेश काढले आणि डॉक्टरांना एक तुम्ही 15 दिवस सेवा देण्याचा एक आदेश काढले, नेमकं काय?
दोन इश्यूज आहे. एक तर असं आहे की रुग्णालयात जर आता आपल्याकडे ॲक्टिव्ह पेशंट जेवढे आहे, ॲक्टिव्ह पेशंट्सचा मला पूर्ण माहिती आपल्याला पण माहिती आहे की हे 20%पेक्षा जास्त लोक रुग्णालयात जाण्याची गरज नाही त्यांना, कारण काही लोकांना म्हणजे खूप सौम्य लक्षण असते किंवा लक्षण नसते, असं लोकांना घरी थांबवायचं आहे किंवा त्याच्याकडे जर घर नसेल, अडचण असेल तर आम्ही CCC मध्ये ठेवू शकतो.
होय,
पण समजा जर 20%पेक्षा जास्त लोक हॉस्पिटलमध्ये आढळले, याचा अर्थ असा आहे की काही असिम्प्टोमॅटिक पेशंट्स आहेत, ते ड्राईव्ह आम्ही यासाठी घेतला की आम्हाला खरोखर बेड जे आहे ते गरजू लोकांसाठी करायचं आहे, म्हणून हे आता इन्स्पेक्शन पण सुरू झाला.
काय आढळून आले असे काही?
हे आहे ॲक्च्युली असं आहे, मतलब काही काही हॉस्पिटल्समध्ये आलं, पण त्याच्यामध्ये कसं आहे की लोकांचं मतलब काउन्सिलिंग करणे गरजेचं आहे. याच्यामध्ये असं नाही की पेशंटवर कारवाई, हॉस्पिटलवर कारवाई, प्रत्येक गोष्टीमध्ये कारवाई तोडगा नसते. आपल्याला चांगल्या पद्धतीने एक आउटरीच सिस्टम डेव्हलप करावं लागते, लोकांना सांगावं लागते, लोकांना काउन्सिलिंग करावं लागते.
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदम सह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.
कोरोनाच्या काळामध्ये अंतिम वर्षाच्या परीक्षा घेण्याच्या UGCच्या निर्णयाविरोधात युवा सेना सुप्रीम कोर्टात गेलेली आहे. युवा सेनेनं सुप्रीम कोर्टामध्ये रीट याचिका दाखल केली आहे. राज्यातील पदवी परीक्षेच्या अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांच्या परीक्षा रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारनं जाहीर केला होता. या निर्णयाला विरोध केलेला आहे आणि या निर्णयाच्या विरोधामध्ये UGCनं निर्णय देत कोणत्याही परिस्थितीत परीक्षा घेण्याचे निर्देश राज्य सरकारांना दिलेले होते. त्यावरून राज्य सरकार विरोधात UGC असा वाद सुरू झालाय. त्यातच आता युवा सेनेनं थेट सुप्रीम कोर्टातच धाव घेतली आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षा घ्याव्यात की न घ्याव्यात याचा निर्णय आता सुप्रीम कोर्टात होणार आहे.
युवा सेनेने सुप्रीम कोर्टात UGCच्या गाईडलाईनच्या विरोधात एक याचिका दाखल केलेली आहे. फायनल इयरच्या परीक्षा या रद्द कराव्यात व जसा निर्णय हा महाराष्ट्र सरकारने घेतला तसाच निर्णय संपूर्ण देशभरात व्हावा अशी मागणी आम्ही या याचिकेमधून केलेली आहे.